महाराष्ट्रातील जनतेने या मुद्द्यांमुळे महायुतीला बहुमत दिले. यातील पहिला आहे लाडकी बहीण योजना. महिन्याला 1,500 रुपये देण्याच्या या योजनेमुळे महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून मतदान दिले. दुसरा आहे बटेंगे तो कटेंगे. बांगलादेशात हिंदूंच्या झालेल्या परिस्थितीकडे लक्ष वेधण्यासाठी भाजपने बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला आणि यामुळे हिंदूंची मतं भाजपकडे गेली. तिसरा आहे एक है तो सेफ है. या वाक्यामुळे हिंदूंची सर्व मतं एकवटली गेली आणि याचा फायदा महायुतीला झाला असं दिसून येते. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे लाडका भाऊ योजना. या योजनेत बेरोजगारांना रोजगार देण्याची हमी महायुतीने दिली आणि याचाच फायदा महायुतीला झाला. पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे उलेमा बोर्डाचा फतवा. अखिल भारतीय उलेमा बोर्डाचा फतवा हा विषय गेल्या 3 ते 4 दिवसात भाजपने चर्चेत आणला होता. या कारणामुळे महायुतीला फायदा झाल्याचं दिसून येते.